छोटे मोठे व्यवसाय करतील माझ्या लाडक्या बहिणी. याच बहिणी हळूहळू मला लखपती झालेल्या बघायच्या आहेत, लखपती झालेल्या. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणारी मुलगी आत्महत्या करते. या राज्यात एक मुलगी आत्महत्या करत असेल तर सत्तेचा काय फायदा आहे? त्या दिवशी निर्णय घेतला, पन्नास टक्के फीचे शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री असताना लाड आईचं नाव लावण्याची परंपरा सुरू केली, आईचं नाव.
निकाल आला ना तर ladki bahin योजना बंद.
अरे एवढ्यावर आम्ही थांबणार नाही. बचत गट ग्रामीण भागात पैसे मिळतात, शहरी भागात नाही, ते पण नगर विकास खात्याच्या माध्यमातून ती योजना सुरू करू. छोटे मोठे व्यवसाय करतील माझ्या लाडक्या बहिणी, आपल्या परपंच प्रपंचाला आधार लावून देतील. आणि याच बहिणी हळूहळू मला लखपती झालेल्या बघायच्या आहेत, लखपती झालेल्या. हे जे बोलतो ते करतो, तुम्हाला वाटेल निवडणूक आहे पण एकनाथ शिंदे बोलतोय, पण मी जे जे बोललो ते ते केलं, ते ते केलं. लेक लाडकी लखपती योजना केली, पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत देण्याचा निर्णय केला, मुलींना उच्च शिक्षण घेण्याचा निर्णय केला. मला ते बोलताना यातना होता. मुख्यमंत्री असताना साडेबारा एक वाजता टीव्हीवर बातमी झळकली, एका मुलीने आत्महत्या केली. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणारी मुलगी आत्महत्या करते. तिला वाटलं पन्नास टक्के फी पालक भरतात, पन्नास टक्के फी सरकार भरतं, हे पन्नास टक्के फीचे पैसे माझे वडील भरू शकत नाहीत आणि ते कधी आत्महत्या करू शकतात, म्हणून त्या मुलीने स्वतः आत्महत्या केली. मनाला फार दुःख आणि वेदना झाल्या. त्याच दिवशी तुमच्या एकनाथ शिंदेने ठरवलं, हे राज्य सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, माता भगिनींचं आहे, आणि आपल्या राज्यात एक मुलगी आत्महत्या करत असेल तर सत्तेचा काय फायदा आहे? त्या दिवशी निर्णय घेतला, पन्नास टक्के फीचे शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला. आता मुली उच्च शिक्षण, कुणाला डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं करू शकतो. असे ऐतिहासिक निर्णय घेतले, छोटे मोठे निर्णय नाही घेतले. महाराष्ट्राच्या इतिहासात न झालेले निर्णय तुमच्या या लाडक्या भावाने घेतले. आपल्या नावासमोर वडिलांचं नाव लावतो. आता मी मुख्यमंत्री असताना लाड आईचं नाव लावण्याची परंपरा सुरू केली, आईचं नाव.
आई आपली श्रद्धा आहे, आई आपलं दैवत आहे. आईचं वडिलांचं नाव लावण्याचा ऐतिहासिक निर्णय आपण घेतला. हे सरकारचं काम पाहिलं आपण.
हा सागर दादा.
शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना दिली, पीक विमा दिली, अनेक योजना केल्या. आता संकट आलं, त्यावेळेस देखील मी मुख्यमंत्री होतो अगोदर, तेव्हा एनडीआरएफ चे सगळे निकष बदलून टाकले.
बसले त्यांना.
दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान देण्याची काही तरतूद नव्हती दादा भुसे, बरोबर, ती आपण सुरू केली. जे जे नव्हतं ते ते सुरू केलं. जे होतं ते कोणी पण करू शकतो, पण जे नव्हतं ते सुरू करणारा हा तुमचा eknath shinde आहे.